नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण एक उन्हाळी वाळवणाची रेसिपी बघतोय. ते म्हणजे मिश्र डाळीचे सांडगे कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, सांडगे बनवण्यासाठी इथे मी पाव किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि पाव किलो मटकीची डाळ घेतलेली आहे. म्हणजेच आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये सांडगे कसे बनवायचे ते बघणार आहोत. आणि ह्या डाळी आपल्याला दळून आणायच्या आहेत. तर रवाळ अशा पद्धतीने ह्या डाळी दळून आणायच्या आहेत. तर आपण मिक्सरवर सुद्धा हे दळू शकतो. तर बारीक रवा ज्या पद्धतीने असतो त्याप्रमाणे हे आपल्याला दळून घ्यायचं आहे. तर इथे बघा, रवा टेक्स्चरमध्ये मी ह्या डाळी मिक्सरवरच दळून घेतलेल्या आहेत. जर यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये जर तुम्हाला सांडगे बनवायचे असतील तर गिरणीमधून सुद्धा दळून आणू शकता. तर लक्षात ठेवा, डाळ दळताना मी यामध्ये काहीच टाकलेलं नव्हतं. तर आता ही दोन्ही पीठ एकत्र मिक्स करून घेऊया आणि एका ताटामध्ये काढून घेऊया. तर आता इथे आपल्याला पीठ मळायला घ्यायचे. तर यामध्ये काही मसाले टाकूयात. तर इथे मी अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. नंतर यामध्ये 1 चमचा जिरेपूड टाकलेली आहे. यानंतर यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्या यामध्ये टाकूया. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कोथिंबीर कट करून टाकू शकता किंवा धनेपूड सुद्धा तुम्हाला टाकायची असेल तर टाकू शकता किंवा लाल तिखटाच्या ऐवजी हिरवी मिरचीचा ठेचा सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता शेवटी चवीनुसार मीठ यामध्ये टाकूया. तर साधारण 1 चमचाभर मीठ मी यामध्ये टाकलेलं आहे. आता हे सर्व मसाले या पिठामध्ये मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर हळूहळू पाणी ओतून याचा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. तर याचा गोळा मळताना जास्त घट्ट पण गोळा मळायचा नाही आणि सैल पण गोळा नाही मळायचा. हे बघा, अशा पद्धतीने हळूहळू पाणी ओतत ओतत याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीचा गोळा मळून घ्यायचा आहे. परफेक्ट. आता हा मळलेला पिठाचा गोळा एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि यावर झाकण ठेवायचं आहे आणि साधारण तासभर हे पीठ भिजण्यासाठी साईडला ठेवून द्यायचे. तर तासाभरानंतर पीठ चांगलं भिजलं जातं. आता लगेच सांडगे तोडायला घेऊया. तर तुम्ही ताटामध्ये किंवा एखाद्या कॉटनच्या कापडावरती सुद्धा सांडगे तोडू शकता. तर इथे मी आज ताटामध्ये सांडगे तोडून दाखवणार आहे. तर त्यासाठी ताटाला आधी सर्व बाजूंना तेल लावून घेतलं आणि आता सांडगे तोडायला घेऊ. तर साईडला एका वाटीमध्ये नॉर्मल रूम टेम्परेचरवरचं पाणी घ्यायचं. तर थोडासा पाण्याचा हात घेऊन अशा प्रकारे एक छोटा गोळा घ्यायचा आणि अशा प्रकारे सांडगे तोडायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे.
आणि एक सांडगा तोडला की अशा पद्धतीने हात फिरवायचा आहे, म्हणजे सांडग्याचा शेप छान येतो. आणि सांडगा तोडताना तुटत नसेल किंवा पीठ चिकटते हाताला असं वाटत असेल तर अशा प्रकारे पाण्याचं बोट घ्यायचं आणि परत सांडगा तोडायचा. तर अशा पद्धतीने छोट्या छोट्या साईजचे सांडगे तोडून घेऊया. आणि अशा पद्धतीने एका ठिकाणी सावलीमध्ये बसून हे सर्व सांडगे तोडून घ्यायचे आणि त्यानंतर ताट तसंच उचलून उन्हामध्ये ठेवायचं आणि 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये हे सांडगे वाळवून घ्यायचे. आणि तुम्ही जर सावलीमध्ये फॅनखाली सांडगे वाळवणार असाल तरी त्याला एक कडकडीत ऊन द्यायचं, म्हणजे सांडगे लवकर खराब होत नाहीत, त्याला जाळी लागत नाही. आणि अजून एक टिप, सांडगे तोडत असताना जास्त पाण्याचा वापर करू नका, यामुळे सुद्धा सांडगे जास्त दिवस टिकण्यासाठी मदत होईल. तर उन्हाळी वाळवणाची ही सांडग्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thanks for watching.